पुढे त्यांना फॉलोअप घ्यायचा आहे. सहा शे संचालक आतमध्ये जात असताना प्रत्येक संचालकाला मी हात जोडलेत आणि त्यांना विनंती केली की शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवू नका, झालेले खरेदी खत रद्द करा. सहाही संचालकांनी हो म्हणालेत, माना हलवल्यात, पण त्यांना मी आज बैल पोळ्याच्या त्या बैलांच्या शुभेच्छा देतो.
आता तुम्ही इथं आहात, आता किती वेळ इथं थांबणार आहात आणि पुढची भूमिका काय असणार आहे आपली?
साहेब, जोपर्यंत चार बाहेर आहेत, चौदा आतमध्ये आहेत, जोपर्यंत सगळे सदस्य जात नाहीत आणि सदस्यांना विनंती करणार आहे, मी सभापतीला विनंती केली नाही, सभापतीला हात जोडले नाहीत, सभापती आत गेले पण त्यांना मी हात जोडले नाहीत. मी मला संचालकांना विनंती करायची, कारण संचालकांना आम्ही स विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून निवडून दिलं आहे. तर त्यांना आम्ही विनंती करणार केली की तुम्ही शेतकऱ्याच्या अन्नात माती घालू नका, झालेले खरेदी खत रद्द करा, ही आम्ही त्यांना विनंती केली.
किती संचालक आतमध्ये गेलेत आता?
साहेब, आतापर्यंत सहा संचालक आतमध्ये गेलेले आहेत, बाकीचे अजून बाहेरच आहेत.
बाकीचे बाहेरच आहेत. आणि ज्यांनी याला विरोध केला ते संचालक आलेत का?
ते अजून ते बाहेर असतील साहेब. मी इथे दहा वाजता आलो साहेब. दहा वाजता येऊन मी माझ्या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अन्नात ज्यांनी माती कालवली, शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी, झालेल्या खरेदी खत रद्द होण्यासाठी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून साहेब मी त्यांना हात जोडल्यात विनंती केली. सहाही सदस्य संचालकांना विनंती केली की आपण झालेलं खरेदी खत रद्द करा, शेतकऱ्यांच्या हिताचं जपा, शेतकऱ्यांचं हित जपा.
त्या संचालकांची नावं सांगा ना, कोण कोण आत गेले आणि त्यांची भूमिका काय होती?
एकच मिनिट साहेब. साहेब, आपलं नाव काय? आपलं नाव काय? हां, आपण सदस्य संचालक आहात का? कर्मचारी. नाव काय
व्हेरीफाय. संचालकांची
साहेब? सहा संचालक आत गेले. प्रथम संचेती साहेब गेले, नंतर दोन नंबरला गेले ताजणे साहेब, ताजणे साहेब प्रकाशजी ताजणे गेले, उपसभा माजी उपसभापती.
हम्म.
तीन नंबरला गेले कासार साहेब, चार नंबरला गेले निवृत्ती काळे साहेब, पाच नंबरला गेले शिंदे साहेब आणि सहा आणि सहा नंबरला होते सभापती, ज्यांनी हा
सभापती. ठीक आहे, सभापती बोलता जे पाच पाच संचालक गेले त्यांचं हां
सभापतींना मी हात नाही जोडले साहेब, मला संचालकांना हात जोडायचे आहेत. त्यांच्या संचाल संचालकांना आम्ही निवडून दिलंय, शेतकऱ्यांनी निवडून दिलंय. विविध कार्यकारी सोसायटीमधून आम्ही दहा संचालक केले आहेत, ग्रामपंचायतच्या माध्यमातून तीन संचालक केले आहेत.
त्या संचालकांची भूमिका काय होती तुमच्याशी बोलताना?
ते म्हटले बघू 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 करू म्हटले.
मग काल मोर्चाला का आले नाही विचारलं असेल ना तुम्ही त्यांना?
साहेब, काय झालं, ते थांबायला तयार नाहीत, हात जोडतोय, पोलीस प्रोटेक्शन आहे, पोलीस बंदोबस्त आहे साहेब. त्या माध्यमातून मला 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 फक्त आज गांधीगिरी करायची साहेब, मला हात सोडायचे नाहीत, हात जोडायचे आहेत. मग ज्या वेळेला मला हात सोडायचे त्यावेळेला माझा हा आसोड, ह्या आसोडाचा मी वापर करणार आहे साहेब.
मग आता आसूड काय तुम्ही भीती दाखवायला आणलाय का?
असंही म्हणा तुम्ही, हा माझा शेतकऱ्याचा आसोड आहे, कष्टकरी शेतकऱ्याचा आसोड आहे.
मारलं नाही ना कोणाला?
मग मी आता सांगितलं ना साहेब, मी हात जोडले आहेत. ह्या यांना विनंती केली की झालेल्या खरेदी खत रद्द करा, शेतकऱ्याच्या अन्नात माती घालू नका.